नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गाजर बीट डिलाईट. चला तर मग सुरू करूया. तर पहिल्यांदा आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर एक कढई ठेवू. कढई आपली गरम झालेली आहे. आता पहिल्यांदा आपण हे एक वाटी किसलेलं गाजर यामध्ये टाकून घेऊ. हा एक वाटी बीटाचा किस आहे तो पण याच्यात टाकून घेऊ. आणि आता हे मंद गॅसवर ह्याला थोडंसं परतून 2 मिनिट शिजवून घेऊ. आता त्याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिटे याला वाफ काढून घेऊ. तर आपले हे 2 मिनिट झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊ आणि आता हे खाली उतरवून थंड करून घ्यायचं आहे. आता याला ताटामध्ये काढून त्याला पसरवून घेऊ आणि चांगल्या व्यवस्थित त्याला थंड करून घ्यायचं आहे. आता आपलं बीट आणि गाजर थंड झालेलं आहे. आता यामध्ये 1 वाटी चाळलेलं गव्हाचं पीठ आहे ते टाकायचं. यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे रवा टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये 1 वाटी गूळ टाकून घ्यायचा. हा गूळ मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा वाटलेली वेलची टाकून घ्यायची आहे आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता दोन्ही हातांनी चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा पदार्थ आरोग्यासाठी खूप हेल्दी आहे. आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. लागेल तसंच पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे बघा, याचा रंग पण किती छान दिसत आहे.
आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, आपलं पीठ आता घट्ट मळून झालेलं आहे. आता आपण याचे गोळे बनवून घेऊया. आता हाताला गोड तेल लावून आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. एकदाच या पिठाचे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. एकदाच गोळे बनवून घेतल्याने आपला वेळही वाचेल आणि आपली रेसिपी पटकन होईल. आता आपले हे सर्व गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर कढई ठेवून घ्यायची आहे. आणि या कढईमध्ये 2 वाटी हे गोड तेल आहे हे टाकून घ्यायचं. आपल्याला तेल हे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता आपण एक गोळा घेऊन त्याला खाली तेल लावून हा जाडसर लाटून घ्यायचा आहे. हे बघा, एवढा लाटून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यावर हा छोटासा गोल साचा ठेवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला डिझाईन करून घ्यायचे आहे. आता याला अशी डिझाईन बनवून घेतलेली आहे आणि साईडचा भाग काढून घ्यायचा आहे. तर आपल्याला अशा प्रकारची डिझाईन बनवून घ्यायची आहे. तुम्ही अशीही डिझाईन बनवू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या ह्याला सुरीने आकार देऊन पण डिझाईन बनवू शकता. आता आपलं तेल गरम झालेलं आहे आणि आता हे डिलाईट आपण तेलामध्ये तळून घेऊ. याला जास्त तळू द्यायचं नाही, थोडंसं तळायचं आहे आपल्याला, थोडा कलर बदलेपर्यंत. हे बघा, असा कलर आला की आपण काढून घ्यायचा आहे. ह्या डिलाईटला अशा प्रकारे जर कलर आला तर समजायचं की आपलं हे तळून झालेलं आहे. आता आपलं हे तळून झालेलं आहे. आता याला ताटामध्ये काढून घेऊ.
आणि अशाच प्रकारे आपण दुसरे पण डिलाईट बनवून घेऊ. तर आपलं हे गाजर बीट डिलाईट तयार आहे. तुम्ही हे नक्की करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.